पुढचं दाखवत असं गाणं बसवलं की ह्या गाण्याला मला 6 महिने लागले होते बघा चाल आणि गाणं बसवायला. अंबाबाईचं ताट आलं मला, कमी नाही ग माझ्या संसाराला.
क्या बात.
येडाबाईचं ताट आलं मला, कमी नाही ग माझ्या संसाराला.
माणसाच्या श्रद्धेची आणि परंपरेची खरी ओळख म्हणजे जागरण गोंधळ. आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्या व्यक्तिमत्वानं मल्हारी मार्तंड या जागरण गोंधळाच्या माध्यमातून किंवा जी काही पार्टी आहे त्या पार्टीच्या माध्यमातून आपली श्रद्धा, आपलं आयुष्य त्यासाठी अर्पण केलेलं आहे. खरं तर जागरण गोंधळाची ही जी काही परंपरा आहे, ही परंपरा कशा पद्धतीनं हे पुढे चालवत आहेत हे आपण पाहणारच आहोत. परंतु या परंपरेच्या माध्यमातून ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत त्याही आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, त्यांच्याच प्रवासाच्या आणि एकूणच अनुभवाच्या माध्यमातून. चला तर मग सुरुवात करूया अशा व्यक्तिमत्वाकडे जे व्यक्तिमत्व कलावंत, गायक आणि वादक अशा अनेक बाजूने आपलं आयुष्य घडवत असताना अनेक प्रेक्षकांच्या मनावर मात्र हास्य फुलवत आहे. नमस्कार सर, तुमचं Zero to Hero या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आम्हाला तुमच्याकडून तुमचा प्रवास जाणून घ्यायचा आहे.
तर आता मी 90 पासून ह्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे.
बर.
म्हणजे आपलं थोडं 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 आपलं पाठांतर, गाणे नवीन तयार करणं, असं करीत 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 तर त्यावेळेस मी तुळजापूरला सुद्धा गेलेलो नव्हतो ज्यावेळेस माझी सुरुवात होती त्यावेळेस. आणि मग असं करीत करीत मग मी जवळजवळ 36 गाणे तयार केले.
म्हणजे त्याच्या अगोदर 36 गाणे तयार करण्याच्या अगोदर लहानपणी म्हणजे कशा पद्धतीचे छंद होते वगैरे?
लहानपणीचे म्हणजे आईवडिलाची लय तारांबळ होती. तारांबळ असल्यामुळं तसं तर मी वयाच्या म्हणजे शाळेतच जात होतो. वयाच्या तिसरीपासून मी पिठाची गिरण चालवली इतक्या बालपणी. तर ते मला उचलू सुद्धा शकत नव्हते दळण. मी काय करायचो, 5-5 किलो त्याच्यामध्ये टाकायचो.
टाकायचं.
तर वयाच्या 10 वर्षापासून म्हणजे गिरण मी 7वी म्हणजे 10वी पुस्तक चालवली. 10वी पुस्तक चालवल्यावर मग आपले थोडे थोडे पैसे यायचे, आपलं बिलं भरायचे आणि मग ते म्हणजे स्वतःच्या पायावर तेव्हापासून उभा म्हणायचं मी.
मग शिक्षणाकडे कसं दुर्लक्ष होत होतं का त्या कालखंडात?
नाही नाही, शिक्षण बी चालू होतं.
हां.
शिक्षण चालू करायचं, पुन्हा गिरण चालवायची. गिरण म्हणजे मग सकाळ संध्याकाळ असायची.
मग आपलं शाळेचा टाईम कसा असायचा, सकाळी 7 वाजता बीडला जायचं. मग बीडला इथून पाय पाय जायचं होतं आम्ही.
हो.
पाय पाय जायचं होतं. मग 12ला शाळा सुटायची, वापस यायचं. वापस आले की मग आपलं अभ्यास थोडा काय करायचं, तिसरा पार पुन्हा दळणाच्या मागं. असं करीत करीत 10वीपर्यंत दळणं दळले, पिठाची गिरण चालली.
हो.
तिथून पुढं मग मग जाता जरा चांगलं झालं ना मग.
बर.
मग जरा मळयंत्र घेतलं. मळयंत्र 2 वर्ष चाललं.
बर.
मग 2 वर्ष चालल्यानंतर पुढं मग आता सगळेच मला लग्न करावं लागेल, लग्न करावं लागेल.
हां.
मग पोरी बघायला, पण काय आपली गरीब परिस्थिती असल्यामुळं चांगल्या घरचे जर आले तर ह्या ना काय वा सगळं खरं आहे, पण घरी काहीच नाही ह्यांच्या.
हां.
कारण 3 पत्र्यामध्ये राहणाऱ्या माणसं होतो आम्ही.
आज कोटीचं घर आहे.
आज म्हणजे आज भरपूर मग आता त्या खंडेरायाने आदिमाया शक्तीने सगळं दिल्यानंतर मग तिथून पुढं मग 90ला माझं म्हणजे 90 पासून मग गाण्याच्या क्षेत्रात मग ती आवड सुरू झाली ना मला.
<laughs> खरंय. म्हणजे ते कसा तो पहिला प्रसंग कसा होता?
तशी आवड
म्हणजे तुम्ही म्हणतात गाण्याच्या क्षेत्राशी, परंतु त्याच्या अगोदर काही असं काही घटना घडली का की आपण तिकडे जावं असं वाटलं?
नाही, आपलं चलत चलतच असं म्हणजे आता टेपचे हे टेपचा नाद होता, ते आपले काय गाणे ऐकायचे आले, मग तिथून म्हणलं अरे चांगलं वाटायचं.
हां. हां.
मग आपलं टेपचं पुढं चाललं आपलं मागं म्हणायचं, असं करीत करीत मग गाणे लिहित बसलो.
हां.
मग लग्न झालं.
हो.
मग लग्न झाल्यानंतर मग कार्यक्रमाला चाललो. मग गावात आपले हे आपले घरगुती बैठका असायच्या, म्हणजे देवीचे गाणे असायचे.
हां. ते कशाचे कार्यक्रम होते? हां. हां.
असे करीत करीत मग पुढं पुढं मग जागरण गोंधळाकडं वळा वाटलं.
बर. का बरं वळावं वाटलं तर? त्याचं कारण म्हणजे अशी काही घटना घडली होती का की तिकडे जावं?
हा नाही नाही, हे क्षेत्रात आता असं करीत करीत वाटायला लागलं चांगल्या चांगल्या गोष्टी.
हां.
मग इकून तिकून मग मी 36 गाणी बी तयार केली स्वतः,
बर. बरं, म्हणजे स्वतःच्या हस्ताक्षराचे.
स्वतःच्या अक्षराने असं बसून, कोणाचं नाही चाली बसवायच्या, काही चाली चोरल्या या आपल्या ह्याच्या गाण्याच्या ह्याच्या चाली काही चोरल्या, काही स्वतंत्र चाली, स्वतःचे शब्द.
म्हणजे कोणाचं घेतलं नाही काय नाही. हो. हां. हां. पण शब्द मात्र स्वतःचे होते. हं.
मग असं करीत करत पुढं काय वाटलं की जसे लोक टेपचे कॅसेट आहेत तसे आपल्याला बी करावं वाटायला लागलं.
हां, बरं, बरं.
मग करावं वाटायला लागलं मला इथं तिथं काय कुठं होत नव्हतं ते. मग गेलो पुण्याला.
हां. बरं.
मग पुण्याला गेल्यावर विचारलं तिथं तर त्यांनी सांगितलं बाबा तुम्हाला 10,000 रुपये रेकॉर्डिंगचा खर्च येईल आणि बाकीचे कलाकाराला 10,000 लागते आणि 20,000 लागते आणि तुम्हाला तुमची कॅसेट आम्ही तयार करून ती मार्केटला काढतो ना आम्ही, पण तुम्हाला 1000 कॅसेट 30 रुपयांनी 30,000ची घेऊन द्यावं लागेल, जावं लागेल आणि ती तुम्ही 30 रुपयांनी विकायची, मग तुमचे पैसे निघते.
हां. बरं. हं. निघतं.
असं म्हणल्यावर मग विचार केला, म्हणलं 50,000 रुपये खर्च होतोय, उद्याच्याला जर ती नाही कॅसेट चालली, आपले जर नाही पैसे जर निघाले तर आपण ह्या नादात पडायचोच नाही, नगर म्हणायचा हात जोडतो.
हो.
आणि मग म्हणलं असा विचार केला की त्यावेळेस मग 44 आवाजाचं मशीनच घेऊन आलो. म्हणलं रेकॉर्डिंग स्टुडिओ टाकायचं आपल्याला, आता
म्हणजे घरीच रेकॉर्डिंग स्टुडिओ.
घरी तयार करायचं म्हणलं, मग आपण ही नाही चालली तर दुसरी, दुसरी नाही तिसरी असं करूत म्हणलं.
दुसरे.
मग आलो मस्तपैकी पैसे तर काय नव्हते, गळ्यात लाकीट होतं.
बरं.
मग लाकीट मोडलं आणि बांधकाम केलं. बांधकाम केलं, 2 रूम बांधल्या, मशनी आणल्या, एका रूममध्ये पूर्ण सगळं स्टुडिओसारखं केलं, पुण्यासारखं.
2 रूम पहिल्या. हां.
तिथं बघितलं होतं ना कसं होतं ती पुण्याचं, कारण तिथं मी फाउंटन समेत सगळ्याकडे फिरून आलतो.
बरं.
बनवलं तसं. बनवल्यावर मग 5 टायटल तयार काढले त्या सगळ्या जेवढे गाणे होते आपले.
बरं. कोणचे कोणचे ते?
ते एक तुळजापुराच्या वाटानं काढली, दारी आराधी आलाय हे गाणं, हे काही कॅसेट काढली.
हं. हां.
पुन्हा आराध्याची गाणी या या मन वेड लावलं मला हे काढली. पुन्हा आपल्या बीडची खंडेश्वरी मातेची काढली, खंडेश्वरी सत्वाची माय.
म्हणजे एखादी चाल वगैरे म्हणून दाखवा बरं, म्हणजे त्याच्यातलं पहिलं कडवं कसं काय होतं?
तर ते तुळजापूरचं दाखवतं.
हां.
असं गाणं बसवलं की ह्या गाण्याला मला 6 महिने लागले होते बघा चाल आणि गाणं बसवायला.
हां. हां.
अंबाबाईचं ताट आलं मला, कमी नाही ग माझ्या संसाराला.
क्या बात!
येडाबाईचं ताट आलं मला, कमी नाही ग माझ्या संसाराला. होताच आंबा तुझं ध्यान, गेलो विसरून मी देहभान. चरणलीन होता देवी तुझ्या, मिळतो आनंद माझ्या मनाला. अंबाबाईचं ताट आलं मला, कमी नाही ग माझ्या संसाराला.
वाह! म्हणजे अशा पद्धतीचं रेकॉर्डिंग तुम्ही घरी केलंय.
घरी केलं अशा पद्धतीचं
हां. मग त्याला संगीत वगैरे कसं काय हो?
संगीत. मग सगळे आपले ढोलकीवाला बोलायचा, तुनतुनेवाला, ताशावाला सगळे बोलवायचे.
सगळे, सगळे, सगळे. मग त्यांना पैसे द्यावे लागत असतील.
मग ते बोलायचं म्हणजे रेलसेल करायची, रेलसेल करायची की सगळा एक कॅसेट काढायला तरी 7-8 हजार रुपये खर्च येत होता.
हं. बरं.
मग त्यांना एक 4-8 दिवस रेलसेल असायची.
हं.
मग हुकलं रिजेक्ट व्हायचं, हे करीत आपलं, मग असं करून ते 4-5 मग खर्च येतच होता ना.
हो, हो. खरं आहे.
मग ते पण मार्केटला काढल्या कॅसेट पुण्याला, त्याच्यात हे बनविले, पोस्टर बनविले, हातानेच पॅकिंग बनवायचो.
हो.
हात एक रेकॉर्डिंग मशीन आणली, ते 7 कॅसेट तयार व्हायच्यात, इथंच रेकॉर्डिंग करायचो.
हं. सगळं.
हां, आणि मग पॅकिंग सगळं काम करायचो मी. तर त्यावेळेस मला कॅसेट मिळत होती बघा 9 रुपयाला.
हो.
माझे पैसे ती कॅसेट होत होती 11 रुपयाला तयार.
बरं.
मग आम्ही काय करायचो, होलसेलमध्ये द्यायचो 12-13ला द्यायचो 2-3 रुपये, कारण कंपनीची रुपये घ्यायची, आमच्याकडून कोण जास्त घे.
बरं. खरं आहे ना.
मग असं करीत पण ते मार्केटला आपण त्यांची संग पूर्ण क्वालिटीला ह्याला त्याला, म्हणजे जसं आता त्यांच्याकडे क्वालिटी असते, आपल्याकडे असे फरक पडतो ना क्वालिटीमध्ये.
पूर्ण. हां, बरोबर. फरक. खरं आहे.
आता आपण एकापासून 7 म्हणजे त्याची क्वालिटी थोडी कमी होती, आपल्याला पुन्हा कळलं.
हं.
मग त्याच्यातून काय प्रॉफिट निघाला नाही, नुसता खर्चच व्हायला लागला.
हं.
मग आपलं त्यात होणार म्हणलं बुवा हे कामाचंच नाही. पण पुन्हा पुन्हा काय झालं, आम्ही नेमकं काढा टांबला तर त्या बंद बी झाल्या त्या टेपच्या.
<laughs> हो, सगळं.
मग आल्या CD आल्या, DVD आल्या. मग आम्ही त्या CD केल्या हे पण आता आमचे ते ऑडिओ असल्यामुळं कोण लय बघत आहे.
ऑडिओ.
मग इकून तिकून मग आता म्हणलं आता काय करा काय करा, मग आपलं मग काय करायचो, गाणे म्हणायला जायचो.
बर.
मग आता आता आपल्याला असे ह्याचेच गाणे म्हणत होतो ना आपण आपलं घरामध्ये बैठकी. मग जागरण गोंधळात जायचो. मग जागरण गोंधळ मग हे जे आपले कलाकार आहेत त्यांच्या मागे हिंडायचं, फुकट फिरायचं.
बर.
5 वर्ष मी फुकट हिंडलो
जागरण गोंधळ पार्टीचे.
पार्टी मागं. कुठं जागरण गोंधळ असले की निघलीच आपले संध्याकाळी, फक्त माहित होतं तर कोणाची पार्टी ऐकलं की जायचं. असं करीत करीत मग जायचं, उभं राहायचं त्यांच्यात गाणे म्हणू लागायचे. असं करीत करीत मग शिकलो मी. मग शिकल्यावर पण काय काय व्हायचं पुढं पुढं, मग मला सोबतीच कोणी राहत नसतं यायला.
बर.
आता आम्हालाच फुकट करायचं जाऊन, आणि मग आता सोबती न्यायला की ते काय म्हणायचे, वा लय तुला लय नाद आहे.
हो.
ज्याला नाद ना, ज्याला आवड आहे त्याला सवड असते, आणि ज्याला आवडच नाही त्याला सवड कशाची.
हो. तर काय खरं आहे.
मग मी एक दिवशी म्हणलं की याला जर माझ्यापाशी जर गाडी जर असती, कशाला कोणाच्या पाया पडलो असतो, एकटा गेला असतो, एकटा आला असतो.
तर आपण कुठेही पडलं. हो.
आणि खरंच त्या आदिमाया शक्तीचं जे मी गाणे गायले, त्या आदिमाया शक्तीचं एवढं माझ्यावर उपकार आहेत. मी नुसतं म्हणल्या म्हणल्या मला 4 दिवसात गाडी तयार झाली.
बघा बरं.
मी विस्टा गाडी घेतली. विस्टा गाडी अशी घेतली की त्यावेळी माझ्यापाशी पैसे नव्हते, पण इकून तिकून दोस्तांनी इकून तिकून देऊन सगळी नवी कॅट गाडी आम्ही 5,15,000 घेतली.
बघा.
पैसे काय कोणी देत होतं आपल्याला, उसने पासने घेऊन घेतली गाडी.
हो.
आणि मग स्वतः शिकलो मी ड्रायव्हिंग बी स्वतः शिकलो. आणि असं करी मग काय जायचो गाण्याला, एकटाच जायचो. मग पुन्हा वर्षभर फिरलो. मग तिथून पुढं मला कार्यक्रम यायला लागले मग, कारण मी मोटरचा माझा धंदा असल्या, माझा खरा मूळ धंदा इलेक्ट्रिक मोटर भरायचा धंदा आहे.
हां. मोटर व्यवसाय. खरं आहे. मला ते एक कौतुक वाटतं तुमचं इकडलं सगळं करून तुम्ही तो जो छंद आहे किंवा ज्याला आपण भक्ती म्हणतो, श्रद्धा म्हणतो किंवा परंपरेने आलेले जे काही आहे ते तुम्ही जपता, हे खूप महत्त्वाचं आहे.
हा, हो हो, हा हा हा, नाही खरं आहे ना. फक्त मला आता एक व्हायला लागलं की मला ह्या दोन्ही क्षेत्रामुळे झोप कमी मिळते बघा.
खरं आहे.
कारण आम्ही काय करतो, आणि मोटरा गोळा करतो, संध्याकाळी भरतो, आणि ज्या दिवशी जागरण असेल त्या दिवशी हेच टाकतो ते जातो.
भरतो.
पण दुसऱ्या दिवशी वापस आल्यावर झोपण्याच्या ऐवजी जर झोपलं मी घंटाभर की लगेच लगेच मोठीवाला फोन लावणार, फोन काय बंद करता येत नाही आपल्याला.
खरं आहे. खरं आहे.
मग असं करीत करीत मग पुन्हा मग आमच्या जोडीदाराला म्हणलं, आपण ज्या पार्टीत जायचो त्यांना म्हणलं ना बाबा आता इथं कार्यक्रम आहे बाबा, आलाय माझ्या हातावर, कारण माझं संपर्क असल्यामुळं माझ्याकडे कार्यक्रम यायचे.
इकडं गाणं आहे. हो.
त्यांनी म्हणायचं नाही ना आज तारीख आहे, उद्याच्याला आपली ढकला.
हां.
आता असं केलं की मी बसत नसतं. मग आता त्या जागरण गोंधळाचं कसं असतं ते म्हणून तारखा ठरतात, आपल्या हिशोबावर ठरत नाहीत.
ते हो, खरं आहे. नाही नाही.
मग जायच्या तारखा असा. मग एक दिवशी असा विचार केला की जर आपणच आपल्याला जर हे सगळं येतंय आणि मग आपल्यात आपण स्वतः केलं तर काय हरकत आहे.
स्वतःचे. खरं आहे.
मग मीच असा निश्चय केला की आपणच जागरण गोंधळ पार्टी उभा करू आता.
हं, हं.
मग मी मल्हारी मार्तंड जागरण गोंधळ पार्टी उभा केली.
हं.
आणि उभा केल्यामुळे आता पहिलं नवीन असल्यामुळं आणि पुन्हा मला ह्याचा छंद असल्यामुळं मग पुन्हा मी पिक्चरमध्ये बी दोन काम केलं.
कोणते कोणते चित्रपट होते ते?
एक ऊसतोड कामगारावर दैना पिक्चर होता.
दैना. बर.
हा, त्या पिक्चरमध्ये मी अंधश्रद्धेवर काम केलं.
बर.
पण ते बी त्यांची ज्यांनी पूर्तता न झाले, हा काहीतरी पूर्तता नाही झाल्यामुळं ते काय रिलीज झाला नाही.
सेन्सॉर बोर्ड किंवा काय अशा ज्या काय गोष्टी.
पुन्हा अजून एका नवरा खिलाडी बायको अनाडी ह्याच्यामध्ये एक सिक्युरिटी गार्डाचं काम होतं माझं.
बर बर.
तर ते बी त्यांना काहीतरी आता अडीअडचण आल्यामुळं त्यांचं बी नाही मिळत, समजा चालला नाही पिक्चर त्यांचा बी, सेन्सर बोर्डाने घेतला नाही, असं काहीतरी झालं.
आर्ट.
मग मी पुन्हा कर्तव्य शॉर्ट फिल्म केली आम्ही इलेक्ट्रिक बोर्डासाठी.
बर.
म्हणजे गरीब लोक इलेक्ट्रिक बोर्डाचे पैसे भरतात आणि मोठे लोक भरीत नाही, ह्या आधारित आम्ही एक कर्तव्य शॉर्ट फिल्म तयार केली.
कर्तव्य. बर.
मग ते आम्ही सेन्सर ह्याला विकून टाकली आपल्या लाईट बोर्डाला.
<laughs>
आणि मग मला पुन्हा मग असं ते आमचे हे आता माहिती झाल्यामुळं मला एक लागीर पिक्चर असे जालन्याची शूटिंग चालतं माझ्याकडं. पण माझा मोटराचा धंदा चांगला असल्यामुळं, कारण मोटरा धंद्यामुळं मी चांगलं कमी होतो, त्याच्यामुळं मला त्या सीजनमध्ये ते करता नाही आलं. मग तिथून पुढं ते बी म्हणजे त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष, कारण त्याला पैसे मिळत नाहीत त्यात.
बर बर.
आणि मग ही स्वतःची पार्टी आपण जी उभा केली, मग मी काय केलं, चॅनल तयार केलं.
हो.
आमचे असेच मेहुणे होते बाळासाहेब मस्के म्हणून, त्यांनी असं म्हणले की बाबा त्यांच्या समोरचं काम करायला गेलो. गेल्यानंतर त्यांनी म्हणले, दाजी तुमची जागरण गोंधळ पार्टी असं तसं, तुम्ही चॅनल बनवा. म्हणलं बनेल राव आम्ही चॅनल, पण ते आमच्या पूर्वीने बनल्यामुळं ते काय व्हेरीफाय काय झालं नाही, आम्हाला काय त्यात मेळ बसला नाही, काहीच नाही.
माहिती नाही.
मग ते म्हणले हे चॅनल आपण कट करून दुसरं चॅनल करू. मग ते आपलं मल्हारी मार्तंड जागरण गोंधळच्या पार्टीच्या नावाने तयार केलं. तिथून पुढं मला मग भरपूर कार्यक्रम मिळाले लागले.
बघा, म्हणजे तुम्हाला त्या समाज माध्यमाचा फायदा एकीकडे असा पद्धतीने सुद्धा.
हा हा हा.
हां.
आणि मग चांगल्या तारखा यायला, चांगले पैसे आले, चांगले पैसे सुटायला लागले.
हो. हो.
मग असं करीत करीत मग मी बी व्हिडिओ सोडायचो, मोठे झालं, मला पैसे सुरू झाले आणि कामापुरते पैसे बी येते. ते चाललंय आता सगळं मजेशीर आणि जोरात आहे.
येतो. आता मला एक तुम्हाला पुढं घेऊन जायचं आहे. हे सर्व व्यवस्थित असताना सुद्धा जागरण गोंधळ पार्टी टाकली तुम्ही, जागरण गोंधळाला जातात, जागरण गोंधळ करतात, याच्यामध्ये किती व्यक्ती असतात काय?
हा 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 हा. तर मी काय करतो, माझ्याकडे सगळे 12 माणसं आहेत. तर माझ्याकडे 4 लेडीज असतात, मुरळ्या 4, आणि बाकीचे 8 लोक असतात बाकीचे.
बर. हां. म्हणजे 4, 8 आणि 4 12 सर्व लोक.
हा हा, म्हणजे सगळं असतं.
आता त्याच्यामध्ये मग कोणचे कोणचे वाद्य वगैरे काय?
वाद्य आम्ही संबळ असतं आमच्याकडं, संबळ असतं, ढोलकी असती, पॅड असतं.
बर. हम्म. हम्म. हो.
कारण आता नवीन ह्या नवीन जमान्याचा विषय, त्याला पॅड बी लागते आपल्याला, पॅड लागतं, कॅशिओ लागतो, मग गायक लागते, तुंतुनवाला, झांजावाला, वाघ्या लागतो, म्हणजे सगळे विधी मार्ग करणारा.
बर. हो. हो.
ह्या सगळ्या गोष्टी हे करून मग ज्यावेळेस यात्रेचे कार्यक्रम किंवा वाढदिवस किंवा असे समजा मोठे सांस्कृतिक कार्यक्रम असेल त्यावेळेस 12 माणसं वापरतो मी.
बर.
आणि घरगुती ज्यावेळेस जागरण गोंधळ असेल त्यावेळेस मग 9 माणसं असतात. 9 म्हणजे मग 2 मुरळ्या आणि बाकीचे 7.
बर. बरोबर.
मग बाकीचं म्हणजे एक कमी होतो, ढोलकीवाला कमी करतो, कारण जागरण गोंधळाला ढोलकी लागत नाही समजा कार्यक्रमाला. जरी आपण नेली तरी लोक म्हणणार नाही संबळत असतं त्यांच्या हिशोबावर, पण आपलं साहित्य असतं सगळं.
बरोबर. हो.
असं करीत करीत मग आता
म्हणजे तुम्ही आता एखादा कार्यक्रम घेतला समजा, तुमची फी ते मानधन वगैरे कशा पद्धतीने ठरवलं जातं?
मानधन आता आम्ही इथं 18 ते 20 हजार रुपये घेतो
म्हणजे एका जागरण गोंधळ करायचं म्हणलं
एका जागरण गोंधळाचे. म्हणजे आपल्या इथं जर असलं तर समजा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये.
म्हणजे त्याची सुरुवात मग सकाळी केली की हे आपलं संध्याकाळी केली की सकाळपर्यंत?
नाही नाही, आम्ही त्यांच्या ताब्यामध्ये असं असतं आमचं, आमची एक पारंपरिक जागरण गोंधळ पार्टी, तर आम्ही त्यांच्याकडं 5 वाजता जातो त्यांच्या ताब्यात.
बर. हां.
मग संध्याकाळी 5 वाजता.
संध्याकाळचे 5. हां.
मग 5 वाजता गेल्यावर मग असे घट हे भराभरी समजा देव काय काय लागतं काय काय नाही सगळं जजमेंट घड आपलं ताटं भरणं हे करणं सगळ्या जजमेंट करीत करीत आम्हाला समजा 1 तास लागतो.
बर.
1 तासाच्या पुढं मारू काढतो, मार्गला जायचं, देवाला बोलायचं, सगळ्या विनवणी करायची, सगळं करून आल्यानंतर मग परड्यात ते जीव घालतो. परड्यात ते जेवण सगळे लोक पब्लिक जेवण करते. मग जेवण केल्यानंतर मग आमचा 10ला कार्यक्रम चालू होतो. 10 ते 12-1 पर्यंत आम्ही समजा टांगटी म्हणजे गाणे बिणे आपले हशा मजा कॉमेडी हे ते चलित होतो.
हां.
पण ज्यावेळेस 1च्या पुढं आम्ही कथा बागलांवर मग जे समजा घरमालक सांग समजा आम्ही देवीचं जागरण गोंधळ असेल तर देवीची कथा लावतो, आणि जर खंडेरायाचं जागरण असलं तर खंडोबाची कथा लावतो.
हो. हो. खंडे.
आणि जर त्या जागरण गोंधळामध्ये जर कथा जर गायली तरच जागरण गोंधळ सिद्धीला जातं असं शास्त्राच्या नियमाने.
खरंय. बरोबर.
आणि मग सकाळी 4 वाजता आम्ही लंगर तोडतो, राड असतं तर राड करतो, आणि मग सगळं व्हायला आम्हाला 5 वाजतात.
खरं.
मग 5 वाजता आपला काय मालपाणी घ्यायचा त्यांच्याकडून आपलं निघाले त्यांना आपलं सगळं हा जे ठरलेलं असतं आपलं 10-5 रुपये ते घ्यायचे, लंगर तुटलेली कळी त्यांना देवारेवा सांगायची.
जे ठरलेलं असेल ते.
असं करून मग पूर्ण असे जजमेंट करतो. मग असं आता मी भरपूर आता मी बाहेर जिल्ह्याने जातोय, मोठे मोठे तारखा करतो आता सांस्कृतिक कार्यक्रम होते, यात्रेचे कार्यक्रम येते. आता जे परवडून आपल्याला तिथं जातो, ज्याला नाही परवडत त्याला आपण सांगतो तो बाबा तुम्ही जवळ झेलावा.
हो.
आम्हाला बी यायचं म्हणजे गाड्या भाडं हे ते सगळं असं भरपूर.
जायला. हां. म्हणजे थोडक्यात जे नवीन पिढीतली मुलं यामध्ये येऊ इच्छितात अशा तरुणांनी एकतर त्याच्यामधलं बारकावे जे आहेत ते बारकावे अगोदर शिकले पाहिजेत आणि ते शिकत असताना कोणतीही घाई गडबड न करता आपल्याला येतंय म्हणून पुढे जाऊ नये, तर त्यातले बारकावे शिकून प्रथमतः त्याचा 2 वर्षातील 3 वर्षातील मग संगीतातला असेल किंवा भक्तीच्या माध्यमातून किंवा श्रद्धेच्या माध्यमातून या बारकावे शिकूनच पुढं पाऊल टाकावं.
हा
प्रेक्षक मित्रांनो, आपल्याला ही जागरण गोंधळाच्या माध्यमातली जर मुलाखत आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. अशाच पद्धतीनं अजूनही आपण काही मुलाखती पाहणार आहोत. तोपर्यंत ज्यांनी एकूणच काम असेल, कष्ट असेल हे करत असताना सुद्धा भक्तीचा मार्ग पत्करला आणि भक्तीच्या माध्यमातून आज लोकमानसात आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं, अशा या Ashok Baglane सरांसाठी खूप खूप या ठिकाणी धन्यवाद. आपण.